छत्रपती संभाजीनगर येथील एका तेवीस वर्षीय विवाहित महिलेच्या पतीकडून होणाऱ्या शारीरिक आणि मानसिक छळापासून या कहाणीची सुरुवात होते. या महिलेने तिच्या पती आणि सासरच्या छळाला कंटाळून पुण्यात आश्रय घ्यावा लागला. ती पुण्यातील कोथरूड परिसरात राहणाऱ्या तीन सामाजिक कार्यकर्त्या तरुणींकडे आली, ज्यांनी तिला मदत केली. या तरुणींनी तिला राज्य सरकारच्या वन स्टॉप सखी सेंटर येथे दाखल करून आत्मनिर्भर होण्यासाठी सहाय्य केले. या मदतीमुळं त्या तिन्ही तरुणी पोलिसांच्या रडारवर आल्या आणि त्यातूनच हा वाद निर्माण झाला. काय आहे हा संपूर्ण घटनाक्रम, पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून. घटना सुरू होण्याचा केंद्रबिंदू जुलै दोन हजार पंचवीस. छत्रपती संभाजीनगर येथील एका तेवीस वर्षीय विवाहित महिलेने आपल्या पतीच्या छळाला कंटाळून पुण्यात पळ काढला. ती कोथरूड येथे राहणाऱ्या तीन सामाजिक कार्यकर्त्या तरुणींकडे आश्रयास आली. या तरुणींनी तिला वन स्टॉप सखी सेंटरमध्ये दाखल करून तिची कायदेशीर आणि सामाजिक मदत केली. या महिलेच्या पतीने तिच्या मिसिंगची तक्रार छत्रपती संभाजीनगर पोलिसात नोंदवली होती, ज्यामुळे पुणे पोलिसांनी तपासासाठी सहकार्य करण्यास सांगितले होते. पोलिसांचा छापा आणि ताब्यात घेणे. ऑगस्ट एक दोन हजार पंचवीस. कोणतीही कायदेशीर नोटीस, वॉरंट किंवा पूर्वसूचना न देता कोथरूड पोलिसांनी छत्रपती संभाजीनगर पोलिसांच्या सहकार्याने या तीन तरुणींच्या घरी छापा टाकला. या छाप्यात संभाजीनगर येथील पोलीस कर्मचारी उपनिरीक्षक अमोल आमटे आणि महिला कॉन्स्टेबल संजीवनी शिंदे आणि कोथरूड पोलिसांचा समावेश होता. या छाप्यादरम्यान पोलिसांनी तरुणींच्या घराची झडती घेतली आणि त्यांच्या खाजगी वस्तू जसे की अंतर्वस्त्र तपासले आणि अश्लील टिप्पण्या केल्या, असा आरोप तरुणींनी केला आहे. पोलिसांनी या तरुणींना जबरदस्तीने कोथरूड पोलीस स्टेशनमध्ये नेऊन जिथे त्यांना रिमांड रूममध्ये जवळपास पाच तास ठेवण्यात आले. पोलीस ठाण्यातील छळ. ऑगस्ट एक दोन हजार पंचवीस. कोथरूड पोलीस ठाण्यात या तरुणींना शारीरिक आणि मानसिक छळाला सामोरं जावं लागलं. त्यांच्यावर जातीवाचक शिवीगाळ आणि अश्लील टिप्पणी केल्या गेल्याचा आरोप या तरुणींनी केला. कोथरूड पोलीस ठाण्याच्या पोलीस उपनिरीक्षक प्रेमा पाटील आणि छत्रपती संभाजीनगरच्या उपनिरीक्षक अमोल कामटे यांनी तरुणींना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली आणि चुकीचा स्पर्श केला, असा आरोप श्वेता एस नावाच्या एका तरुणीने केला. या तरुणींना रात्री साडेतीन वाजेपर्यंत पोलीस ठाण्यात ठेवण्यात आले आणि त्यांच्या घरमालकालाही धमकावण्यात आले. दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस. सामाजिक आणि राजकीय प्रतिक्रिया. या घटनेची माहिती श्वेता एस यांनी फेसबुक व्हिडिओ पोस्ट करून आणि प्रसारमाध्यमांशी बोलून उघड केली. यामुळं संपूर्ण महाराष्ट्रात संतापाची लाट चढली. खासदार सुप्रिया सुळे यांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी या प्रकरणाची दखल घेतली आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सखोल चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाईची मागणी केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे आमदार रोहित पवार व वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांनी पीडित तरुणींशी भेट घेऊन त्यांचे समर्थन केले. त्यांनी कोथरूड पोलीस ठाण्यात आणि पुणे पोलीस आयुक्तालयात ठिय्या आंदोलन केले, जे रात्री साडेतीन वाजेपर्यंत सुरू होते. विद्यार्थी, सामाजिक कार्यकर्ते आणि सामान्य नागरिकांनीही या तरुणींच्या समर्थनार्थ मोठ्या संख्येने आंदोलनात सहभाग घेतला, ज्यामुळे हे प्रकरण सामाजिक न्यायाच्या लढ्याचे स्वरूप घेऊ लागले. पोलिसांची प्राथमिक भूमिका. पोलिसांची प्रारंभिक भूमिका. एक ते तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पुणे पोलिसांनी या सर्व आरोपांना नकार दिला. पुणे शहराचे पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांनी सांगितले की हे प्रकरण संभाजीनगर येथील एका मिसिंग केसच्या तपासाशी संबंधित आहे आणि पुणे पोलिसांनी फक्त सहकार्य केले. त्यांनी मारहाण किंवा जातीवाचक शिवीगाळ झाल्याचे आरोप फेटाळले. पोलिसांनी ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्यास नकार दिला. याचे कारण देताना ते म्हणाले की ही घटना बंद खोलीत, रिमांड रूममध्ये घडली, जी सार्वजनिक ठिकाण नाही, त्यामुळे ॲट्रॉसिटीचा कायदा लागू होत नाही. रात्री अकरा वाजेपर्यंत पोलिसांनी तक्रारीबाबत काय घडले ते कळवू असे सांगितले, पण अखेर रात्री साडेतीन वाजता त्यांनी गुन्हा दाखल करू शकत नसल्याचे पत्र तरुणींना दिले. त्यामुळे तरुणींनी संतापून ते पत्र फाडले. सामाजिक आणि राजकीय संघटनांचा सहभाग. तीन ऑगस्ट ते चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे रोहित पवार यांनी पोलिसांवर दबाव असल्याचा आरोप केला आणि राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना महिला आयोग पक्षाची बॉडी नाही असे सुनावले. वंचित बहुजन आघाडीचे सुजात आंबेडकर यांनी जोपर्यंत गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवण्याचा इशारा दिला. राज्य महिला आयोग रुपाली चाकणकर यांनी पीडित तरुणींशी संपर्क साधून प्रकरणाची दखल घेतली, परंतु त्यांच्या कारवाईबाबत ठोस माहिती उपलब्ध नाही. सामाजिक कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिकांनीही आंदोलनात सहभाग घेतला, ज्यामुळे हे प्रकरण स्थानिक पातळीवरून राज्यव्यापी चर्चेचा विषय बनले. पोलिसांची पुढील भूमिका. ऑगस्ट चार दोन हजार पंचवीस पोलिसांनी अद्यापही कोणताही गुन्हा दाखल केलेला नाही आणि त्यांच्यावर राजकीय दबाव असल्याची चर्चा रंगली आहे. सामाजिक आणि राजकीय दबाव वाढल्यानंतरही पोलिसांनी आपली भूमिका कायम ठेवली की कोणतीही मारहाण किंवा शिवीगाळ झाली नाही आणि हा तपासाचा भाग होता. तर सध्याची परिस्थिती काय आहे? पोलिसांनी गुन्हा दाखल न केल्याने आणि त्यांच्या युक्तिवादाने ॲट्रॉसिटी कायदा लागू होत नसल्याच्या दावामुळे सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये तीव्र नाराजी आहे. यामुळे पोलिसांवर राजकीय दबाव असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. काही विश्लेषकांचे म्हणणे आहे की हे प्रकरण सत्ताधारी आणि विरोधी पक्षांमधील राजकीय संघर्षाचे माध्यम बनू शकते, विशेषतः रोहित पवार आणि सुजात आंबेडकर यांच्या सक्रिय सहभागामुळे. हे प्रकरण आता जातीवाचक भेदभाव, पोलिसांचा गैरवापर आणि महिलांच्या सुरक्षेच्या मुद्द्यावर व्यापक चर्चेला चालना देऊ लागले आहेत. कोथरूड येथील या घटनेने पोलीस यंत्रणेच्या कार्यपद्धतीवर आणि सामाजिक न्यायाच्या मुद्द्यावर गंभीर प्रश्न उपस्थित केले आहे. पोलिसांची निष्क्रियता, राजकीय नेत्यांचा सहभाग आणि सामाजिक कार्यकर्त्यांचे आंदोलन यामुळे हे प्रकरण स्थानिक पातळीवरून राज्यव्यापी आणि राष्ट्रीय चर्चेचा विषय बनले आहेत. पुढील काही दिवसात राज्य सरकार आणि गृह विभाग या प्रकरणी कोणती कारवाई करतात यावर या प्रकरणाची दिशा ठरेल.